लोकमतशी माझं नातं म्हणजे मला आठवतंय जेव्हा मी एक रियालिटी शो करून बाहेर आले आणि त्याच्यानंतर पहिल्याच वर्षी मला लोकमत स्टाईल आयकनचं जे तुमचं अवॉर्ड शो असतो त्यासाठी मला बोलवण्यात आलं होतं. आणि मला असं झालं की यार किती किती भारी आहे हे सगळं आणि किती छान. आणि तेव्हापासनं मला वाटतं तो अख्खा प्रवास बिग बॉसपासनं ते नंतरचा पण आजपर्यंतचा तुम्ही खूप अशा खंबीरपणे पाठीशी उभे आहात. म्हणजे मग पूर्ण टीम असो, तू असो, लोकमतच्या ऑफिसला येऊन मी इंटरव्ह्यू दिलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं it is like a family.
Lokmat Filmy हे मला वाटतं की सगळ्या कलाकारांच्या PRच्या आयुष्यातला एक खूप मोठा घटक आहे. लोकमत फिल्मीवरती एखादी बातमी आली नाही किंवा रील आलं नाही तर ती बातमी इतकी गाजलेली नाही आहे, इतकं आपण समजूयात.
काय तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, कारण आमचे सगळ्यांचे चेहरे, आम्ही काय कॅमेरा समोरपेक्षा कॅमेराच्या मागे कसे असतो, काय करतो, हे सगळं तुम्ही इतक्या छान पद्धतीने पोचवता लोकांपर्यंत आणि हे लोकांना आवडतंय. ह्याचंच दर्शक आहे की 3 मिलियन सबस्क्रायबर्स आणि खूप अभिमान वाटला. खूप खूप कौतुक आणि खूप शुभेच्छा.
खूप जवळचं चॅनल आहे. जेव्हापासून मी शो करतोय, फिल्म्स करतोय, तेव्हा प्रत्येक वेळेस आठवणीने लोकमत फिल्मची सगळी टीम आनंदाने येते, इंटरव्ह्यूज करते आणि कोऑपरेट करते. बऱ्याचदा आम्ही शूटमध्ये असल्यामुळे आम्हाला शॉट संपून यायला वेळ लागतो, तरीही पेशंटली थांबतात आणि कितीही राग आला असला तरीही आनंदाने आमच्याकडे हसत हसत आमचा <laughs> इंटरव्ह्यू घेतात. त्यासाठी सगळ्या टीमचे पुन्हा एकदा आभार.
लोकमतशी माझे खूप जुने संबंध आहे आणि अशीच प्रगती लोकमत करू दे. द लोकमत फिल्मीचं खूप खूप अभिनंदन. 3 मिलियनचे 30 मिलियन आणि 30 मिलियनचे 300 मिलियन लवकरच होणार आहे. खूप खूप शुभेच्छा.
लोकमत फिल्मी फक्त 3 मिलियन्सवरती थांबणार नाही आहे, 30 मिलियन 300 मिलियनचा प्रवास होणार आहे आणि या सगळ्या प्रवासात मीही तुमच्याबरोबर असणार आहे याची मला खात्री आहे. खूप शुभेच्छा.
मला खूप अंडरलाईन करून सांगावीशी वाटेल की खूप पर्सनल जात नाही. मला माझ्यासाठी ते फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे पर्सनल आयुष्यात खूप गोष्टी घडत असतात आणि त्या आपण ऑफ कॅमेरा मैत्रीण म्हणून आपण शेअर केलेले असतात किंवा कळलेले असतात, जुजबी कुठून तरी काहीतरी आलेली असते न्यूज. पण ऐन कॅमेरा रोल होत असताना तो विचारला तर मग ते खूप अवघड होतं, ऑकवर्ड होतं आणि काय उत्तर द्यावं, कसं रिॲक्ट करावं. बरं, कॅमेरा असल्यामुळे आपल्याला ते सगळे रिॲक्शन्स तुमचे टिपले जातात आणि तुम्ही एका अवघड सिच्युएशनमध्ये उभे राहता आणि टाकता त्या माणसाला. पण मला असं वाटतं की कधीच मला हा अनुभव तुमच्याबरोबर आला नाही आणि त्याच्यामुळे मला प्रत्येक गोष्ट शेअर करायला आवडते. आता घराची न्यूजसुद्धा जेव्हा घर घेतलं मी तेव्हा मी दीपालीला फोन करून सांगितलं होतं, मेसेज करून सांगितलं होतं आणि मी तिला सांगितलं होतं, प्लीज जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत प्लीज सांगू नकोस. म्हणजे इतकं सिक्रेट मीडियाची असून सुद्धा इतकं सिक्रेट तिने ठेवलंय. ऑलमोस्ट वर्ष, एक वर्ष तिने ती बातमी तिच्यापाशी ठेवली आणि तिने कुणालाच सांगितलेलं नाही. आणि म्हणजे कुणालाच म्हणजे कुणालाच नाही, जो काही बंच ऑफ मीडिया आहे त्यातल्या कुणालाच माहीत नव्हतं. मला असं वाटलं होतं एखाद कोणीतरी मला सांगितलं वगैरे नाही, पण हा ट्रस्ट असतो, हा विश्वास असतो जो तुम्ही म्हणतात ना, तुम्ही तो कमवलाय.
सगळी टीम खूप सुपर्ब आहे आणि सगळ्या टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
दिल से, दिल से तगड़ी वाली कॉन्ग्रेचुलेशन टू लोकमत फिल्मी। नाम ही फिल्मी है तो स्टाइल भी फिल्मी होना चाहिए ना। उनको एक बहुत बड़ी अचीवमेंट हुई है, 3 Million Subscribers हुए हैं और मैं खुद भी उन्हें फॉलो करता हूँ। So guys, please do follow Lokmat Filmy. Cheers.
My God, this is amazing, amazing achievement. माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि ह्या 3 मिलियनचे लवकरच 10 मिलियन क्रॉस होत अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. Thank you.